पंजाबच्या भटिंडामधून पाकिस्तानी गुप्तहेराला अटक केली आहे. आर्मी कॅम्पमधून पाकिस्तानी गुप्तहेराला अटक केली आणि गुप्तहेर पाकिस्तानी सैन्याला माहिती देत होता. काश्मीरमध्ये लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये पुन्हा चकमक झाली. पुलवामा इथल्या त्राल भागात चकमक झाली. नाधी गावामध्ये दहशतवादी लपल्याची माहिती मिळाली होती. दोन ते तीन दहशतवादी गावात लपल्याची माहिती होती. दरम्यान लष्करानं दहशतवाद्यांना घेरलं. बलोच नेते मीर यार बलोच यांनी बुधवारी बलुचिस्तान पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची घोषणा केली. अनेक दशकांपासून बलुचिस्तान सुरू असलेली हिंसा, बेपत्ता होणारी माणसं आणि सातत्यानं मानवाधिकारांचं होणारं उल्लंघन पाहून आपण पाकिस्तानपासून स्वतंत्र होत असल्याची घोषणा त्यांनी केली. पाकिस्ताननं पुन्हा एकदा दहशतवादाला समर्थन देत जागतिक समुदायाला धक्का दिलाय. I am F कडून पहिला हप्ता मिळालेल्या एक अब्ज डॉलरच्या कर्जाचा वापर पाकिस्ताननं दहशतवाद्यांच्या कुटुंबांना भरपाई देण्यासाठी केलाय. ऑपरेशन सिंदूरमध्ये ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबांना पाकिस्ताननं दहा लाख रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा केली आहे. छत्तीसगडमध्ये एकवीस दिवसात एकतीस माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. छत्तीसगड तेलंगणा सीमेवरच्या करेगुट्टा टेकड्यांभोवती घनदाट जंगलामध्ये ही कारवाई झाली आहे. या कारवाईमध्ये मोठा दारुगोळा, डिटोनेटर्स, वैद्यकीय साहित्य, विद्युत उपकरणं, नक्षली साहित्य असे बाराशे किलोचं साहित्य जप्त केलंय. मध्य प्रदेशातल्या भाजप मंत्री कुंवर विजय शहा यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्यांना कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य करणं भोवलंय आणि त्यामुळे कुंवर विजय शहा यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. मध्य प्रदेश हायकोर्टाच्या निर्देशानंतर ही कारवाई झाली आहे. नाशिकच्या पदाधिकाऱ्यांची राज ठाकरे आज मुंबईमध्ये बैठक घेणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची चर्चा होणार आहे. पुण्याच्या ससून रुग्णालयाचे डीन आणि इतर डॉक्टरांना रुग्णालयामध्ये बॉम्ब असल्याचा मेसेज पाठवण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयातल्या एका महिला रुग्णाचा मोबाईल चोरी करून या मोबाईलवरून रुग्णालयामध्ये बॉम्ब असल्याचा हा मेसेज पाठवण्यात आला होता. अफवा पसरवणाऱ्या सुरक्षा रक्षकाला पोलिसांनी अटक केली. मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबईसह ठाणे, पालघर भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा हा अंदाज आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यामध्ये पाण्याचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. तसंच आता दंड आणि नळ जोडणीही तोडण्याचा विचार पुणे महापालिका करणार आहे. शहरामध्ये ज्या भागात पिण्याच्या पाण्याचा वापर गाड्या धुणं, बागकाम तसंच रस्ते धुण्यासाठी केला जातो तिथल्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये ब्याण्णव गावं आणि तेवीस वाड्यांना सध्या एकशे पंचावन्न टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातोय. बदनापूर तालुक्यामध्ये सर्वाधिक अठ्ठेचाळीस टँकर सुरू करण्यात आले असून जालना तालुक्यामध्ये त्रेचाळीस टँकर आणि अंबड तालुक्यामध्ये पस्तीस टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. पंचवीस मार्चपर्यंत जिल्ह्यामध्ये केवळ दहा टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येत होता.
कल्याणच्या ग्रामीण भागामध्ये गुरवली टिटवाळा रस्त्यावरचे खड्डे अखेर प्रशासनाकडून बुजवण्यात आलेत. काळू नदीवर असणाऱ्या पुलाजवळ भले मोठे जीवघेणे खड्डे पडलेत. झी चोवीस तासनं ही बातमी दाखवताच तात्काळ हे खड्डे बुजवण्यात आलेत. त्यामुळे स्थानिकांनी झी चोवीस तासचे आभार मानलेत. मुंबईच्या देवनार डम्पिंग ग्राउंडमधल्या कचऱ्यासाठी दोन हजार तीनशे कोटी रुपये देण्यात येणार आहेत आणि तीन वर्षामध्ये या ग्राउंडमधल्या एकशे पंच्याऐंशी लाख टन कचऱ्यावर प्रक्रिया होणार आहे. तर हा कचरा हटवण्यासाठी कंत्राटदारांची नियुक्ती करण्यात येणार आहे. संभाजीनगर शहराचा विकास आराखडा अंतिम होण्यापूर्वी नागरिकांना हरकती नोंदवता येणार आहेत. हा आराखडा राजपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर हरकती आणि सूचना दाखल करण्यासाठी एक महिन्याची मुदत दिली जाणार आहे, अशी माहिती सहसंचालक नगररचना कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. I I टीच्या प्रवेशाला आजपासून सुरुवात झाली आहे. आज सकाळी अकरा वाजल्यापासून ही प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक कागदपत्र संकेतस्थळावर अपलोड करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. भंडाऱ्यातल्या चिचखेडामध्ये एका शेतकऱ्यानं खोदलेला बोरवेलला पाणी लागले, त्यामुळे शेतकऱ्यानं नाचून आपला आनंद व्यक्त केला. सिंचनाची सोय होण्यासाठी शेतकऱ्यानं शेतातच बोरवेल खोदले. नाशिकमध्ये अवकाळी पावसाचा फळबागांना फटका बसलाय. पावसामुळे डाळिंब बागांचं सर्वाधिक नुकसान झालंय. जिल्ह्यातल्या अडीच हजार हेक्टरवर डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. भंडाऱ्यातले दोनशे अकरा आधारभूत धान खरेदी केंद्रांना मंजुरी देण्यात आली. धान खरेदी केंद्र सुरू झालं तर शेतकऱ्यांना धानाचा पैसा लवकर मिळेल आणि त्यामुळे पणन विभागानं धान खरेदी केंद्रांना मंजुरी दिली आहे. तर लवकरच धान खरेदीलाही सुरुवात होणार आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये एक हजार सहाशे ब्याऐंशी कांदा उत्पादक शेतकरी कांदा अनुदानापासून वंचित आहेत. कांद्याला कमी भाव मिळत असल्यामुळे सरकारनं दोन हजार बावीस या वर्षामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. मात्र काही शेतकऱ्यांचे पंचनामे उशिरा सादर झाल्यानं शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. पालघरमध्ये सफाळे विकास कृती समितीकडून बस स्थानकाजवळ आमरण उपोषण करण्यात आलं. पश्चिम रेल्वेच्या सफाळे रेल्वे स्थानकाजवळील पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा उड्डाणपूल गेल्या महिन्यामध्ये बंद केला. याविरोधात सफाळेकरांनी सफाळे विकास कृती समितीच्या नेतृत्वाखाली उपोषण केलं. रायगडमधल्या अलिबाग तालुक्यात सीना रमन्स प्रकल्पासाठी पाणीपुरवठा योजनेचे चारशे कोटी रुपयांचं टेंडर अखेर रद्द झालंय. ही योजना शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सुरू केलेली होती, त्यामुळे खारेपाट शेतकरी संघटनेनं मोर्चा स्थगित केलाय. तर याचबरोबर अठ्ठावीस गावांना फिल्टर पाणी देण्याचंही आश्वासन मिळवण्यात आलंय. मुलुंड स्टेशनजवळ झाडाची फांदी कोसळून दोन ते तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाची फांदी अचानक तुटून रस्त्यावर पडली. त्यामुळे झालेल्या गोंधळात काही जणांना किरकोळ दुखापत झाली.
लोणावळ्यामध्ये जुन्या पुणे मुंबई महामार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक अजूनही सुरूच आहे. या महामार्गावर अवजड वाहनांना बंदी घातलेली आहे आणि अवजड वाहनांची तरी देखील वाहतूक सुरू आहे. तर पोलीस प्रशासनही याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप इथले नागरिक करतात. नाशिकमधल्या ओझर विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सतत वाहतुकीची कोंडी होते, त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. मात्र या ठिकाणी वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष होत असल्याचंही दिसून येत आहे. भिवंडीतल्या कावेरी नदीला जलपर्णीचा विळखा पडलाय आणि या नदीमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा टाकत असल्यानं नदीचा नाला झाल्याचं दिसून येत आहे. तरीही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. महाड रायगड मार्गावर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. अवकाळी पावसामुळे रस्त्यावर चिखल झालाय. दरम्यान गेल्या चार वर्षांपासून रस्त्याचं काम रखडलंय आणि याचा प्रवाशांना फटका बसतोय. यावेळी निसरड्या रस्त्यावरून गाड्या घसरून होऊन अपघात होत आहेत. रायगडमधल्या रोहा नगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. शहरातल्या अनधिकृत टपऱ्या, वाढीव बांधकामं हटवण्यात आली. त्यामुळे शहरातल्या मुख्य रस्त्यांनी अखेर मोकळा श्वास घेतलाय. नागरिकांनी या पालिकेच्या कारवाईचं स्वागत केलंय. नाशिकच्या चांदवड परिसरामध्ये अंमली पदार्थ विकणाऱ्याला गुन्हे शाखेनं अटक केली. या कारवाईमध्ये आरोपींकडून साठ हजार रुपयांचा तीन किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणात चांदवड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला एकशे छप्पन्न दिवस पूर्ण झाले, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस सीआयडीची पथकं देशभर घेतात. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केले. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. शिर्डीतल्या एका हॉटेलमधून तीन कोटी सव्वीस लाख रुपयांचं साडेतीन किलो वजनाचं सोनं आणि रोकड चोरीला गेले. सोनं व्यापाऱ्यानं कार चालक सुरेश कुमार भूसिंह राजपुरोहित याच्यावरच त्यांनी चोरीचा संशय व्यक्त केलाय. या प्रकरणात त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. लखनौ अयोध्या महामार्गावर भीषण अपघात झालाय. भरधाव कंटेनरनं डंपरला धडक दिली. या अपघातानंतर कंटेनरला आग लागली. दरम्यान आगीत होरपळून कंटेनर चालकाचा मृत्यू झालाय. नाशिकमध्ये सिटीलिंक बस उड्डाण पुलाच्या भिंतीवर धडकल्यानं अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाला. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला. सुदैवानं बसमध्ये कुठलाही प्रवासी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. साताऱ्यामध्ये एका भीषण अपघातात दोन तरुणींचा मृत्यू झालाय. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर ट्रक आणि बाईकची जोरदार धडक झाली. ट्रकच्या चाकाखाली सापडल्यानं दोघी जागीच ठार झाल्या. अपघातानंतर चिडलेल्या नागरिकांनी ट्रकवर दगडफेक केली.
जालन्यातल्या भोकरदन शहरामध्ये एका महिलेला ट्रॅक्टरनं धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. गोवंडीतून सहा कोटी रुपयांचं एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. हे ड्रग्ज मुंबईमध्ये विक्रीसाठी आणलं होतं. गोवंडीतल्या एका घरामध्ये पोलिसांनी छापा टाकला आणि मोठी कारवाई केली. यामध्ये सहा कोटी पंधरा लाख रुपयांचा तीन किलो एमडी ड्रग्ज, दोन लाख चाळीस हजार रुपयांचा बारा किलो गांजा आणि कोरेक्स सिरपच्या छत्तीस बाटल्या असा तब्बल सहा कोटी एकोणीस लाख अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नाशिकमध्ये ड्रग्ज विकणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. नाशिक शहर गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई केली. यावेळी झडती दरम्यान साडेनऊ ग्राम एमडी ड्रग्ज पावडर जप्त करण्यात आली. त्या दोघांविरोधात अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संभाजीनगरच्या बजाजनगरमध्ये घरावर मोठा दरोडा पडला. या दरोड्यामध्ये आठ किलो सोनं, चाळीस किलो चांदी लुटल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यांच्या घरी फक्त ड्रायव्हर होता. दरोडेखोर रात्री घरात घुसले, ड्रायव्हरचे हातपाय बांधून हा दरोडा टाकला. रायगडमधल्या रेवदंडा पोलिसांनी कल्याणच्या गोविंदवाडी परिसरातून एका तांत्रिक बाबाला अटक केली आहे. मुलीची प्रेम प्रकरणातून सुटका करण्यासाठी एकवीस विटा वेगवेगळ्या विहिरींमध्ये टाकण्याचा सल्ला या तांत्रिक बाबांना एका दाम्पत्याला दिला होता. त्यामुळे पोलिसांनी तांत्रिक बाबावर जादूटोणा विरोधी कायद्यानं गुन्हा दाखल केला आहे. डोंबिवलीच्या पाथर्लीमध्ये M M S R D ते सिमेंट कॉन्क्रीटचं काम सुरू आहे आणि यावेळी खोदकरत खोदकाम सुरू असताना जेसीबीचा धक्का लागल्यानं गॅस गळती झाली. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरल्यानं नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. हिवताप बाधित रुग्णसंख्येमध्ये लक्षणीय घट झाली आहे. राज्यात दोन हजार पंधरामध्ये हिवतापाचे छप्पन्न हजार सहाशे रुग्ण होते. आता मात्र हिवतापाच्या रुग्णसंख्येत बासष्ट टक्क्यांनी घट नोंदवण्यात आली आहे. सध्या राज्यामध्ये एकवीस हजार हिवताप बाधित रुग्णांची नोंद झाली आहे. गडचिरोली तहसील कार्यालयासमोर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मासिक पाच हजार रुपये पेन्शन देण्यात यावी, धान बोनस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावं अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यवतमाळच्या पुसदमध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांनी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या घरासमोर रक्तदान करत आंदोलन केलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, शेतीमालाला हमीभाव द्यावा यासह दिव्यांग बांधवांचं मानधन हे प्रतिमहा सहा हजार रुपये करण्यात यावं अशा मागण्यांसाठी कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. चंद्रपूरमध्ये संच मान्यता जी आर रद्द करण्याच्या मागणीसाठी विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन सुरू झालेलं आहे. राज्यातल्या अनेक शाळांमध्ये शून्य शिक्षक स्थिती असल्याचं स्पष्ट केलं आणि यावरून आता शिक्षण विभाग आणि शिक्षक संघटना यांच्यामध्ये जोरदार संघर्ष पेटलाय. जी आर रद्द करावा अशी मागणी शिक्षण संघटनांनी केली आहे. चंद्रपूरमध्ये मागच्या तीन दिवसामध्ये वाघाच्या हल्ल्यात पाच जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना आता वाघाच्या हल्ल्यामध्ये महिलेचा मृत्यू झालाय. अरुणा भरडे असं मयत महिलेचं नाव आहे. सतत घडणाऱ्या वाघाच्या हल्ल्यांमध्ये जंगल लगतच्या गावांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण झालंय.
पश्चिम विदर्भातल्या अमरावती, अकोला, यवतमाळ आणि परतवाडामधल्या सोन्या चांदीच्या दुकानांवर आयकर विभागानं छापे टाकले. त्यामुळे सराफा बाजारातले काही व्यावसायिक अडचणीत येण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेकडून मढमधल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आली. मढमधल्या आणखी चौदा अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली. गेल्या दोन आठवड्यात चोवीस बांधकामांवर कारवाई करण्यात आली. बनावट नकाशाचा आधार घेऊन एकशे एक अनधिकृत बांधकामं बांधल्याचं निदर्शनास आलंय. मुंबईमध्ये मात्र पुन्हा एकदा मराठी अमराठी वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळतंय. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि यामध्ये मराठी भाषिक जोडपं हे अमराठी भाषिकाला मराठी बोलण्यास सांगतंय. यावेळी मराठी बोलण्याची जबरदस्ती आहे का अशी हुज्जत हा पिझ्झा डिलिव्हरी बॉय घालत असताना पाहायला मिळतंय. ही घटना मुंबईतल्या भांडूपमधून समोर आली आहे.
बोलो बोलो और बोलो, दिखाओ ना ऑर्डर खराब है तो दिखाओ.
नाशिकच्या मालेगावमध्ये युद्धकाळामध्ये पाकिस्तानच्या वेबसाईट सर्च केल्याच्या संशयावरून एटीएसने एका तरुणाला ताब्यात घेतलं. एटीएसनं या तरुणाची सहा तासांपेक्षा जास्त कसून चौकशी केली. आझादनगर गुरुवार वॉर्ड या भागातून या तरुणाला ताब्यात घेत त्याचा मोबाईल हस्तगत केला. एटीएसच्या या कारवाईनं मालेगावमध्ये खळबळ उडाली. मुंबईच्या शिर्डीमधल्या एका व्यक्तीच्या गहाळ झालेल्या मोबाईलमधील सिम कार्डच्या मदतीनं बँक खात्यातून साडेसहा लाख रुपये काढल्याची घटना घडली आहे. बँक अधिकाऱ्यानं खातं तपासलं असता एक ते तीन मे या तीन दिवसामध्ये युपीआयद्वारे पैसे काढल्याचं लक्षात आलं. मोबाईल हरवल्यानंतर सिम कार्डचा वापर करून ही फसवणूक करण्यात आली आहे. हिंगोलीमध्ये एकानं एसटी बस थांबवून वाहकाला मारहाण करत लोखंडी रॉडनं बसच्या काचा फोडल्याची घटना घडली आहे. बस शहरातल्या मोंढा भागातल्या एका बँकेसमोर येताच एकानं हात दाखवून बस थांबवण्याचा इशारा केला. बस वाशिमला जाते का असं संबंधितानं विचारलं. वाहकानं बस वाशिमला जात नसल्याचं सांगताच त्यानं मारहाण करत बसची तोडफोड केली. तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यानं मंदिर संस्थानच्या कार्यालयाची तोडफोड केली. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या या पुजाऱ्यानं संस्थानच्या अधिकाऱ्याला शिवीगाळ देखील केली. या प्रकरणात पुजाऱ्याविरोधात तुळजापूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तेरा मे रोजी मंदिर संस्थानच्या कार्यालयामध्ये हा संपूर्ण प्रकार घडला. धाराशिवमध्ये मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत कार्यालयात शिपायानं गळफास घेऊन आत्महत्या केली. नकियुद्दीन बेशरुद्दीन काझी असं आत्महत्या केलेल्या शिपायाचं नाव आहे. शिपाई काझी यांना आत्महत्या का केली याचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे.
Zee चोवीस तास.